नमस्कार मित्रांनो, आज सकाळ सकाळ आमची तयारी चालली. कशी तयारी चालली मम्मी? तू तर जेवायची तयारी चालू आहे, काय भानगड आहे तुझी?
मग ही वाढते ह्या कार्टून आणला आणि परत कडा कडा करते ते.
होय काय कार्टून बघा लागतात काय तुम्हाला?
भुका लागते त्यांना.
मग काय
हा, तू वाढती होय.
हा, मग वाढ.
आणि दुसरं कार्टून कुठे आहे?
हे का आलं.
हाय कार्टून. शाळेत का गेला नाही आज?
सुट्टी घेतली.
सुट्टी घे.
सुट्टी घेतली कारण त्याच्या मागं वेगळंच आहे. इथं आमची दीदी बसली. दीदी काय करते?
दीदी पुरण वाटते.
पुरण पुरण.
पुरण लागते होय.
हम्म.
बर बर. ह्याची डाळ दे की मला खायला, डाळ दे की. हो चांगलं असतंय.
खायचं नसतं ते.
वर काय पटा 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 पटा. मग तुम्ही म्हणत असाल ना डाळ कशी डाळ म्हणजे
हम्म?
पुरणपोळ्याचा स्वयंपाक चालू आहे. नेमकं काय चाललंय विषय विषय म्हणजे लय मोठा विषय चालू आहे, तर तुम्ही नक्की कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा.
हम्म,
व्हिडिओ बघत गेले राहते आहे का ना मामा?
हम्म.
व्हिडिओ अजून कोणाला माहित नाही.
काय रे?
व्हिडिओ म्हणतात म्हणत असतील बाबा पुरणपोळ्या ही चालल्यात, काय भानगड विषय काय तर.
हो, जेवायला वाढायला लागली.
ओक जेवायला अयो ओक हवा
राधी राधी जेवायला.
हवाय लागा तुझी चार पाच दिवस.
नाही.
हा पण कस काय दिसते साडी फिडी?
जेवतो की.
हम्म फुगा दाखवतो तू, फुगा हाताचा बाहेर दाखव.
मम्मीने शिवली.
तिला माहिती की इकडं कुठं मामा बा पात्र्या नाव नाव गाव असन की.
मामाने घेतली ह्या मामाने. ती काय दादा दादा चाललेत मामा. इकडे या की. सामा मामा, पोलीस मामा.
हा ए मामा
मला वाट बरं जेवायला बाबा, इथं जेवतोय.
जेवाय वाडा बरं माया बसा.
जेवाय आज चला. उरकलं का?
एवढं खाईन का मी? लई दिलं.
खा, काय नाही होत.
अगं कशी तब्येत सुधारायची तुझी? सगळी बघ बरं घरात तब्येत वाली ती आमच्या. तुझी सुधारावी.
मला कसं वाटतंय माहिती आहे का, तू एखादा कोणाला तर चाव, त्याशिवाय तू तब्येत भरायची नाही.
हम्म.
हा पिला बी आलाय.
जिलेबी आला.
हा
झाड माणसाला चावा लागेल.
मग काय ते
झाड म्हणजे मामीला चाव,
मामीला चाव पडले तर एखाद्या मामीला.
मोठ्या माम्याला चाव,
हा
बारक्या मामीला.
बारक्या माम्याला.
काय दोन्ही माम्या सारख्याच आहे इथं, काय बारक्या नाही त्या.
हो.
आजोबा चालू तिकडे हे करायचं.
पुरणपोळीचा आज देवीला सवासणी आहे त्या फुगावच्या ताईच्या.
म्हणजे तुम्हाला सांगायचं सांगितलं नाही, कारण की आजीने सांगितलं. कारण काय आहे माहिती आहे का, आज आहे सवासणी आमच्या सगळ्यांच्या, त्याच्यामुळं आम्ही चाललोय पुरणपोळीच्या लक्ष्मीच्या आहेत आज पुरणपोळी आणले.
हा हा. देव देव ह्या देवाच्या आहे त्या.
ते गाई काय येते का नाही आज? येते का? हे काय आम्ही ह्या देवीच्या सवासण्या इथं सवासण्या घालणार आहे आज, देवाला जाणार आहे. परत पुरणपोळ्या चालू आहेत. आजोबाचं चाललंय इकडे खाली पाणी द्यायचं जनावराला, पाणी पाजतात.
तुला यायचं का? यायचं का? खातो का मोबाईल? मोबाईल खा खा खा. शेंबड्या शेंबूड लावला पार. राधे खास शाळा बोलवली त्यासाठी. बबलीला खोटं नाटं बोलवून तिला शाळेत हाकललं हिने, जाणार आहे म्हणून. चिक्या चुको चुको मोबाईल खातो का? चिक्या का असं बांधलाय? कारण की ते लय दावी तोडतो. रस्त्याने येणारे जाणारे माणसं ठेवत नाही. आहे ना.
हम्म.
आता हिला कधी होतंय काय माहिती बा.
होय ना. आज उद्या.
आज उद्या होईन का? म्हणजे हे आहे चिक खायला. चिकाचा वड्याचा व्हिडिओ तुम्हाला नक्की चिकाचे वडे कसे बनवतात ते सांगतो. घरगुती गावाकडचे मस्तपैकी. किंवा असं शेती इथून खाली आपली नदीपर्यंत केळीच केळी. केळीचा व्हिडिओ बघ तू, केळीचा व्हिडिओ जायचा आहे ना. केळी बघा जायची. केळी किती आली आपल्या?
ठीक आहे समोर.
आली का? होय की राव.
लय उंच आहे चांगली. हे काय केवढी केवढी.
उंच. हे केळी एवढीच आहे ना, म्हणजे माझ्यापेक्षा हाईटला वरच जाते म्हणायचं.
असं डोक्याच्या वर हाताला पोहायला येत नाही.
हां हां. गायला आपलं पिलं झाले म्हणजे झालं एक मस्तपैकी.
हा. आज किंवा उद्या होईल ते.
आज ना उद्या आहे की नाही.
हम्म.
आज काय नेमकं आज संध्याकाळी बद्दल पोळ्याचं, सकाळी बी पोळे हाणायचं, संध्याकाळी पोळी, दुपारच्या पोळ्याचं, दिवसभर पोळ्या.
दिवसभर पोळ्या ते आज.
देव देवच आहे आपल्याकडं. मग काय ते त्यांना सरप्राईज केलं की बाबा नेमकं काय आहे पुरणपोळ्या आणि बेत काय चाललंय, त्यांना माहीतच नव्हतं.
माहित नाही, हा, बरोबर आहे.
आजी म्हणली नेमकं सांगितलं. आजी म्हणली पुरणपोळ्याचा कार्यक्रम आहे सगळ्यांचा. हे पावसाला राडा होतं.
हम्म, पावसाळा.
एक दोन धर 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 जे धर. काय म्हणते काय म्हणते तो डोळा लय भारी. हा काय तुझी भाषा समजत नाही बघ मला.
दुर्गा आहे, दुर्गा.
दुर्गा आहे ती दुर्गा.
दुर्गा नाव आहे.
चला तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. आणि मम्मी बसली जेवायला.
तुला जेवायचं?
नाही जेवायची शेवटी बोलू नाही मग जेवायचं म्हणून.
तुम्ही माझ्या आधी जेवून बसलात तिकडं.
एवढं बी खोटं बोल नाही.
हम्म, जेवल्यात नाही?
नाही
जेवल्यात जेवल्यात ना मामा?
मी नाही बघितलं.
हा बघा बरं.
मामा होईच म्हणणार तर.
मग अशी आजीने बोलवलं जेवायला तर काय म्हणा तुम्ही? मी जेवलोय.
जेवलाय जेवलाय.
जेवल्यात ना?
हो काय तुला काय माहित असतं?
मला माहित होतं. हम्म, तुम्ही काय म्हणलात? मी जेवलोय.
होय
मग म्हणजे वाढव का तर म्हणला जेवलोय मी, आहे का नाही?
हम्म, त्यामुळे मला वाढलं.
हो काय राधे जेव की का जेवायचं नाही का पुरणपोळी खायची?
खोटं बोलतो, आमचं ध्यान असते, आहे का नाही?
हम्म.
उरका उरका देवाला पण जायचंय. आता आम्ही चाललोय देवाला. आमचे निवद वगैरे झालेत. स्वीट आहे तू घर सांभाळ, जाऊ नको. तुझी मैत्रीण पशी थांब. हो काका माव आल्यात.
हम्म.
चला की अजय चला.
चला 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 चला.
काय खाती? चला पटक्यात चला जाऊया. चावी गाडीच कुठे? चला ये पटक्यास चला काका चला. ए चला ए दिदी चल की, चल की गाडी बसती तू. चला पुढे बघ धडाक चेन. चल की हे चल की राजू राजू चल. मामा येतोय का?
किती जण होत आहे गाडीवर?
गाडी तुम्हाला सांगतो की जण नाही होत. अं, मम्मी मी तुम्ही मम्मा पिल्या आजी कुगावकरची गँग.
एवढी बसते ती.
हा प्रत्येकाकडे गाड्या चार गाड्या चार गाड्या पाच गाड्या झाल्या की आपले. हे प्लेट ना एक शिल्लक राहते बघा मग. होय तू थांब इथं, तू लय मोठं कार्य सांभाळ.
अहो माझा फोटो काढा म्हणते ना.
फोटो काढता हो. खोचक खोचक खोचक. चला चालले हो, गाड्या तर निघल्या जाणार. चिक्या येतो का तू? आम्ही चाललोय देवाला. अं, स्वीटीला करायचं नसल्यामुळे स्वीटी बाहेरच आहे, लांबच आहे. हा हा मग येऊ दे की. मग धर गाड्यान.
येते ना, ह्याला माहिती की ताईला माहित नाही.
हा धर गाडी.
हं, मला गाडी येत असते.
मग कशाला चावी घेते काहीतरी ते.
त्याला माहिती आहे की चल.
चला जाऊया मग. कर नीट कर पूजा.
झालं.
घाला पाणी.
घरी लावून कापूर आहे का?
हे करतो नारळ फोडतो मी आता. धर तिथे.
अरे पाणी सगळ्यात घालवते.
घरी आलो आता, देवपूजा झाली. आता इथल्या घरच्या देवाची पूजा करायची आहे की नाही मम्मी? हे खाऊन आलेत काहीतरी का उपास आहे?
नाही काय करतो दुकानात औषध पिऊ का मग?
काय म्हणता मामी?
काय नाही माझ्या
मामीकडे लय काय काय आहे माहिती आहे का मग?
माझ्याकडे नकोच नाही.
मग आम्ही झटका मारते.
मामी म्हणते नंबर सांगा फोन पेचा. म्हणलं नको कशाला.
मामीकडे काय फोन पेचा नंबर सांगाय.
मग काय. हे बघा स्वीटी, स्वीटी आली तू? होय आली. हस की एकदा एकदा हस हस. <laughs> आता हसते बघ. कस काय गाडा आलाय? अट अट पटे. हा कसा गाडा आहे आमचा बघितलं ते बसले रे.
आता सवासण्या बायका आल्यात बघा सगळ्या आणि इकडं बसल्यात बघा हळदी कुंकाला. तर झाले का सगळं?
बसलेत अजून बसायच्यात, जेवाय बसायचे आता. पाणी हे दिलंय.
पाणी हे दिले चालतंय. इकडं ताट ही बनायचं चालू आहे. सारखं मी जाते. हे बघा आहेत आहेत दीदी वाढतात आता जेवण है ना. तर चला आता संध्याकाळ होत आली आणि संध्याकाळ टायमाला बघा गुरांना मस्त बाई खायलाही आणले. हे बघा गाई, हिला का वर बांधली आजोबा? हा सगळे खाली तर हे काय हा का सगळी खाली तर एकच वर बांधली का?
एकच बरोबर बांधली.
एकच वर बांधली, तिचा लय लाड आहे.
ती यायला झाली.
होय बाळ व्हायचंय का तिला?
बाळ व्हायचं हिला.
बाळ व्हायचंय बघा ह्या गाईला. तर ह्या देवीच्या इथल्या सवासण्या होत्या बघा, इथल्या देवीच्या सवासण्या बघा. तर चालू इथं घरात चलू द्या, मी बाहेरच आहे बघा ह्या कोपऱ्यात. ही एक मोबाईल तांबे भरून आणि निवांत एकटीच बसली बघा बाहेर, बाकी सगळी घरात आहेत. असं द्या काय करता मग आता.
डब्यात आणाय ताट आणलंच नाही दोघींनी. कुठं आणत बसतो सगळं हे?
आता आहे ना मामा काढतात बघा इकडं धारा काढतात बघा गुरांच्या. तर <laughs> गुरांच्या धारा काढतात बघा आज दावण आहेत. आणि कसा वाटला कार्यक्रम नक्की सांगा कमेंट करून. मस्तपैकी पार वगैरे पडला. तर चला व्हिडिओ करते तिथं चेंज. आणि आज पण आमचा इथंच मुक्काम आहे. तर चला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असं सपोर्ट राहू द्या. बाय.